खळ खळ पाण्यात, खळ खळ गाण्यात लहर मी झाले भर. पावसाला तर पाणी देऊन झालंय. बाबा तर अजून याय नाही बरं. एक तर भूक लागली आहे. त्यांना म्हणलं होतं की हात पाय तोंड धु तर या बरं का लवकर. ऐकतंय कोण माझं? पाणी घ्या तर मस्त मस्त गार गार वाटलं इथंच हो काय मुर्गी काय माझे. या माणसाला कधी मी सांगितलं ना, कधी वेळ ऐकलं नाही. माहिती खेळायचं, भूक लागली या नाही ना या पडायचं कळतंय कुठं जाऊन बघू बरं मी. काय म्हणते ऐकायचं सगळं. हो काय बाई माणूस आहे हा, ऐकलं का? काय याच करा, कुठं नेऊन एकाव का ह्याला जुन्या बाजारात, ते बी कळत नाही मला. आता देवा हातान बितून भूताटकी बिताटकी नाही ना लागली यांना. काय जेव्हा नाही तेव्हा ते नवलच असते या माणसाचं, काहीतरी कार्टूनच कॉमेडी चालू असते. या
हा.
पडली का?
नाही पडली.
नाही पडली. किती वेळ झाला हो?
अह, दीड तास झाला.
हा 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 तरी नाही पडली ना?
नाही ना, पडल पडल.
हा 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 अरे काय तुमचा मेंदू चालतो हा. कधी सुधारायची कधी अशी पडत असती वय.
काय झालं आता? नाही पडणार वय.
हा आपला मेंदूच तेवढा चालतो ना, त्यामुळे तीन वर्ष झालं. हा
आता कैरीचा आणि ह्याचा काय संबंध?
हो असं मनाने होत असतं का काय?
मग
जाऊ द्या, तुमची बुद्धी एवढीच चालती है ना. मग आता वाट बघणार आहे का हाताने तोडणार आहे?
कसं करू?
तुमची बुद्धी कुठं चालती हो?
कुठं चालते?
कुठं चालती? वाट बघणार का?
हा हा.
हा. अहो काय लाज लज्जा शरम सगळी सोडली. हा अशी कैरी मनाने पडत असती वय. हा आणि हे काय मिरची पावडर आणि मीठ बीट घेऊन बसल्यात.
तयारीने पडली की खायची.
<laughs> माझ्याच पदरी पडायचे होते व तुम्ही, दुसरं कोण सापडलं नाही, बिचारी गरीब गाय सापडली हाय ना. या बाजूला या जरा बोलू तुमच्याशी.
ह्याच काय करू?
ते हातातच ठेवा तसंच, नाही ते एक काम करा ना, तोंडाला चोळा ना.
होय. हा.
माझ्या नाही तुमच्या.
माझ्या? हे बाबा, माझ्या कशाला?
काय माणूस आहे बाई, एवढी मोठी मिरची पावडर आणि मी मीठ वाया घालून. अहो एका टायमाची भाजी होती ना, भाजी होती ना, तीच कैरी हाताने तोडून त्याच्यासोबत खाल्लं नसतं का?
तुझ्या आयडिया सोपं होती आयडिया.
हाय ना. अरे भगवंत, मग इतका वेळ काय म्हणत होते, काय म्हणत होते, कसं डोकं चालत नाही या माणसाचं.
आता म्हणलं झाडावर चढा आणि कैरी काढा, पेक्षा आपोआप खाली पडली तर बरं होईल का नाही?
हा हा वाट बघत होय, दिवसभर पडले नसते तर दिवसभर तोंड वासून बसले असते ना.
हा. कशाचं काय, पडलीच असती. तू आली ना त्याच्यामुळेच पडली नाही.
देवा माझं खरंच भवितव्य फार पाण्यात आहे बघा, काहीच होऊ शकत नाही माझं,
पाण्यात? अगं नशीब थोर समज थोर.
काहीच होऊ शकत नाही माझं, आता संपलं आयुष्य माझं.
हम्म. कुठं तरी ना लय तू उपास तापास केला असेल.
उपास तापासच केले होते म्हणून तर वाचला गुन्हे पत्रात पडलाय.
उपास तापास केले ते?
मग काय,
अगं कशाचं उपास तापास, तू खाऊन खाऊन सगळे उपाशी राहिले असतील.
कुठल्या देवाला नव कुठल्या देवाला नमस्कार करताना मला तो शोधायचा आहे आठवणीत, भांडायचंय मला जाऊन.
हे बस
असलं पडलं. या या साईडला जरा.
बस सरक सरक बस
हा हा ना चपली, हा ना मला, हा ना.
बस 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 इथंच बस.
बस इथं बस इथं बस. हा नुसता ईट आणलाय मला.
लय वाईट लागते बुवा तू. बरं मला सांग, तू इतका उशीर का लावला?
वा वा वा, किती छान प्रश्न ना. कुठे गेलती? अहो मी ते उसाला पाणी दिले होते ना, तिकडे गेले होते. हाय की नाही?
अच्छा,
मी तुम्हाला एवढं पण म्हणलं होतं, मी हातपाय तोंड धुते, मागून या लवकर, आपण गिळायला जाऊ हा घरी, म्हणलं होतं का नाही?
अरे म्हणलं होतं लाका, तू माझ्या ती विसरूनच गेलो पार.
हा चला,
पण आणि मग तू इतकं पाणी झालं इकडे यायचं ना लवकर पटापटा.
मला काय माहिती माझा नवरा एवढा शान अति शान आहे म्हणून, नाहीतर मी तिथं पाणी खेळत नसते ना बसले.
कशाचा अतिशय ना. हम्म हा तुला ते पडलं होतं ना पाणी खेळायचं, गाणे बिणे म्हणून उड्या मारत बसले असेल पाटात. हा सगळा तो हुसास ना हुसास खराब करून तोडून फोडून टाकायचे तू, तुझ्यामुळं दहा हुसास तुटलं. हा गाणी म्हणती नाचते पाटात, गाणी म्हणती नाचते पाटात. हम्म
दुखलं का? दुखलं तुमचं पोट दुखलं?
मी इथं थोडा वेळ बसतो कसं तू लागली म्हणजे बडबड बडबड करायला.
दुखत.
बरं ती जाऊ दे, मला सांग एवढं काय वाईट काय झालं बरं तुला?
सकाळपासून काम कर, भूक लागली नसेल मला?
हा हा लागली लागली.
हा लागली असेल लागायला लागलं मला.
हा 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 बस बस, नीट बस नीट बस.
हा अगं बाया, हा हा भूक लागली नसेल का?
हा लय ऊन लागतंय तुला. हा हा लागली असेल ना.
बरोबर का नाही?
हा
सकाळपासून काम करते. मी काय म्हणलं होतं, माग मग लगेच या बर का.
हा हा
हा हे कारभार कुणी केला चटणीचा मिठाचा आणि कैरीचा?
पण लय दिवस झाले नुसतं कामच करतोय आणि नुसतं काय रे बघतोय, तेव्हा सहज म्हणलं.
हा अहो असं बघून काय होत नसतं, कष्ट करावं लागतं त्याला. नुसतं बघून बघूनच आयुष्य चाललंय मा.
कष्ट म्हणजे कसे? कष्ट म्हणजे काय तुला काय वाटतं? झाडाव मी असा रपा रपा चढाव आणि काय रे तोडाव आणि खावा असं तुला वाटतं का?
नाही समजणार तुम्ही, अजून लहान आहे, लहानच राहतो तुम्ही.
आयो मी लहान आहे, मी लहानच राहतो, तू मोठी तू मोठीच हो.
हा लहानच राहा. हा
काय तुझं टोक. हा अगं लग्नाच्या वेळेस तुझ्या आई बापा नुसते बोंबलू बोंबलू सांगायची, आमची पोरगी अजिबात कामाला कटाळणार नाही, मागं पुढं बघणार नाही, अन्न पाण्यावर हाया मोकलल पण कामधंदा करल, तुम्ही काही काळजी करू नका.
काय तुमचं खोका
मला किती आनंद झालता, आईला अन्न पाय हाया मोकलल म्हणजे हिला अजिबात काही टेन्शन नाही, हिला अन्न पाण्याचं काय पडलं नसेल, काम की काम करल. आणि आता जावं तवा बघतोय हिला पहिल्यांदा हाताडायचं पडलेलं असतंय आणि कामाचं नंतर कसं काय करायचं सांग बरं तू.
झालं झालं बोलू.
हा झालं.
मला जर थोडी जरी तुमच्या आई बापांनी सांगितलं असतं ना, ह्या माणसाचं तोंड नुसतं गिरणीच्या पट्ट्यावानी चालतं आणि ह्याचा दम फक्त तोंडातच आहे, नुसता बोलण्यापुरता.
हा
लग्नच केलं नसतं मी, होकारच दिला नसता.
ये देवा,
एवढी प्रामाणिक बायको भेटली, एवढी कष्ट करते, स्वयंपाक चांगला करते, एवढी गोड गोड बोलते, एवढी सेवा करते, तरी मला नाव ठेवतात गो बाई.
नको रडू,
कुठं पेट चालली आहे पा बघ रे देवा.
कुठं फिडू? अरे तूच माझ्या नशिबात आली, तिथंच लय बेकार फेडतोय आता मी पाप. बरं एक जाऊ दे, रडू नको. नाकाचा नाकाचा शिंबूड पुस.
काय म्हणले काय म्हणले तुम्ही?
कुठं काय म्हणले?
बर,
अरे मी माझं नशीब थोर म्हणलं. हा हा हा
तुम्हाला पण हिंगा टाकवते या काशीचा. काशीचीच गरज पडणार तुम्हाला कायम. हा, तुमचं पान बी हलत नाही माझ्याशिवाय.
होय, काशीचीच गरज पडणार. हम्म, असंच म्हणायची तुझी आई. म्हणली माझी पोरगी तुमच्या घरात येती तर अगदी ना तुमच्या सात पिढ्यात असली सून नसल आली.
आणि नाहीच आहे.
कशाची सात पिढ्यात, आता माझी पार आठवी पिढी चालली तरी.
हा बोल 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 बोल.
हा, कौतुक करतोय कौतुक करतोय.
कसलं कौतुक, नीट कौतुक करायचं सोडून गप्पाच मारत बसायचं का गिळायला जायचंय घरी?
अगं ते सोड, ती वरच्या रानातलं सगळे पाटाला पाणी देऊन झालंय ना.
गेलंय पाठाला पाणी, ते मोटर बंद करून या.
हा मग ती वरचं रान ते मोटर बंद करून येतो मग मी. हा नक् अरे असा गेलो ना असा आलो.
नक्की ना, लगेच येणार ना? बघा फसवायचं नाही.
का काय फसवायला?
मला भूक लागली, मी जाते पुढं जेवण बिवण.
हा चालेल चालेल. आणि ऐक, मी तोपर्यंत कसा फास्ट जाऊ का हळूहळू जाऊ?
रांगत जावा. कसं कसं जाणार रांगत? दाखवा बरं.
रांगत
हा जावा, दाखवा बरं.
रांगत म्हणजे कसा असा दोन पायावर.
लहान बाळ कसं रांगत तसं जावा. अहो लाज वाटते का विचारायला कसं जाऊ? कसं गेलं पायन? बायकोला भूक लागली, घरी जायचं गिळायला. कसं गेलं पान माणसाने? तर्रा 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 कामं केली पान, चटा चटा. हा गड्यासारखा गडी. हा आणि नुसतं बावळाटवानी वागत बसी त्या कैदीकडे बघत.
ए बाद झालं.
मांदाड कुठलं. हा काय बाड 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 करती?
बाड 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 कर. भूक लागली सांग ना. हा
वय वाढलं पण अक्कल जाग्याच राहिली ना गुडघ्यात.
हम्म, तुला हुशार आहे, नको लागो बाय ना.
हुशारच आहे, नशीब आहे तुमचं, मायासारखी बायको मिळाली.
हा चल जातो मी.
दुसरी असती तर टिकली बी नसती.
ए बाबा लय बडबड नको करू, चाललो मी.
आता का नाही लवकर काम काम कर काशी, तू लपून इथंच थांब. या माणसावर अजिबात आता भरोसा ठेवायचा नाही. ते परत दोन तास लावलं आणि मला तिथं वाट बघायला लावलं. चाललंय हळू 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 चाललंय.
म्हणलो तर चांगली कैरी पडेल, कैरी पडली की मला जरा खाऊशी वाटले. तिथं आली काल मडायला आणि मला नुसतं जा मोटर बंद कर, जा मोटर बंद. हिच्या बापाचं बिल येणार आहे का? आपलं येणार आहे का? ते मालकाला येणार आहे काय? हे ऐकतच नाही राव. कटकट लागली ना माग, खरं नाही बाबा.
पण काय दिसणार नाही आता. असं काय करायला लागले त्या अडावाने? अरे येडे झाले का काय आता? अयो असे का हातरायला लागलेत, असे का नाचतेत? करून तर नसेल लागला. अयो अगं काशी, तुझा नवऱ्याचा जीव धोक्यात आहे, अगं वाचव त्याला. अयो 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 झालं तरी तुमचा जीव मीच वाचवणार आहे काशी.
Run.
या. या.
काय मारते?
ह्याने काय व्हायना. खाली पडा, खाली पडा.
अगं झालं काय? पाया पडतो, झालं काय?
बरं वाटतंय ना?
अरे मला बरंच वाटतंय, पण तू मारती का?
हा
मारती का मला?
थांबा जरा, थांबा, मला बी वाटते. हा गेला गेला, काय जगले बाया. बघा माझ्यामुळं, माझ्या हिमतीमुळं तुम्ही आज वाचले.
तुझ्या हिमतीमुळे मी वाचलो.
मग
आपण झालं काय?
तुम्हाला करंट लागला होता का नाही डीपीचा?
अहो तू करंट होता होय, आणि तुझ्यासाठी मला मारत होती होय.
मग काय होतं? हा मग अहो तुम्हाला काही कौतुक आहे का नाही?
हा तुझ्या आईला म्हणजे
मी एवढे धावत पळत येऊन दोन दोन काट्यांनी तुमचा जीव वाचवलाय, एवढं मारलंय मी तुम्हाला का?
अजून दोन आणायचे, दोन आणि दोन चार, आणि मला वर उचलून न्यायचं चार बांबूवर.
पण शॉक निघाला ना तुमचा.
अगं कशाचा शॉक, ही चप्पल माझी तिकडून येताना बांधून माझा जात होता पाय घसरला आणि मारला माझी चप्पल चिखलात भरली. मला जायचं होतं ना गावात, आता म्हणलं भरल्यावर कशी घाण दिसती म्हणून मी आलो आणि इथं घासत होतो चप्पल मी टपड्याजवळ.
हा
मग तुला वाटलं मला करंट लागला आणि शॉक बसला, मग मी तू इथे होय मला वाचवायला. अरे काय भिताडे का काय तो
अयो म्हणजे तुम्हाला चपलीला चिखल लागला तो काढतो ते वय.
हा मग काय
हा अहो पण असा काढते मी किती घाबरले बरं, कौतुकच नाही एवढं बाबाने मारून मारून जीव वाचवला.
कौतुक मारून मारून कौतुक. अगं मारून मारून तो माझा पार सुजावला ना पाय.
सुचला. लय लागलं, लय लागलं.
लय लागलंय, लय लागलंय.
झेंडूबाम हाय घरी.
झेंडू आहे ना आता थांब.
हा, अहो पण जरा नाही का नीट हे करायचं असतं ना.
हा असं ना, थांब जरा थांब.
मी किती जीव हिमतीने, मी हिमतीने जीव वाचवला माझं.
तुला आहे ना तुला
आयो, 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 अगं, I, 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 bus, bus, बाई.
बस. आता आता कसं वाटतंय?
आई.
हा आता कसं वाटतंय? हा
द्या तुम्हाला उचला. आई होय, झेंडूबाम लावशील का घरी?
हा झेंडू बाम ना, तुझा झेंडू बाम तूच घे लावून. हा मग बदला नाही ग, तुला दाखवलं मार कसा लागतो ते कळायसाठी.
बदला घेतला ना तुम्ही. चला.
चला चला.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.